जालियनवाला बाग हत्याकांड कधी झाले? उत्तर आहे तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस. प्रश्न क्रमांक दोन, लक्षद्वीपची राजधानी कोठे आहे? उत्तर कवरत्ती. प्रश्न क्रमांक तीन, जागतिक लोकसंख्या दिवस कधी साजरा केला जातो? उत्तर आहे अकरा जुलै. प्रश्न क्रमांक चार, आंतरराष्ट्रीय न्यायालयाच्या न्यायाधीशांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? उत्तर आहे नऊ वर्ष. भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? उत्तर आहे हॉकी. प्रश्न क्रमांक सहा, कुचिपुडी नृत्यशैली कोठे आहे? उत्तर आहे आंध्र प्रदेश. प्रश्न क्रमांक सात, मानवी शरीरात एकूण हाडांची संख्या किती आहे? उत्तर आहे दोनशे सहा. प्रश्न क्रमांक आठ, पृथ्वीचा एकमेव उपग्रह कोणता आहे? उत्तर आहे चंद्र. प्रश्न क्रमांक नऊ, नाटोचे मुख्यालय कोठे आहे? उत्तर आहे ब्रुसेल्स. प्रश्न क्रमांक दहा, तंबाखूमध्ये कोणते रसायन आढळते? उत्तर आहे निकोटीन. प्रश्न क्रमांक अकरा, गंगा नदीचे दुसरे नाव काय आहे? उत्तर आहे भागीरथी. प्रश्न क्रमांक बारा, कम्युनिस्ट जाहीरनामा कोणी लिहिला आहे? उत्तर आहे कार्ल मार्क्स. धन्यवाद.